यामध्ये लोअर बेली फॅट कमी होते. उजवा पाय फोल्ड करायचा आहे, दोन्ही हातांनी लॉक करायचा, श्वास भरत. याच्या काउंटिंग तुम्हाला 10 घ्यायचं आहे. ज्यांनाही कमरेचे आजार आहेत किंवा पायांचे प्रॉब्लेम्स आहेत त्यांना ह्या एक्झरसाईज केला तरीही चालेल. आणि फक्त शोल्डर पेन जर असेल, मानेचा आजार जर असेल तर फक्त मान उचलू नका. बाकीच्यांनी नॉर्मल सर्वांनी ह्या एक्झरसाईज केलं तरी चालेल. यामध्ये 10 काउंटिंग घ्यायचं आहे तुम्हाला. 9च्या नंतर 10 ही काउंटिंग होल्डिंगची ठेवायची. होल्डिंग ठेवा. 5-10 सेकंड होल्डिंग आहे. पंजा तुमच्याकडे खेचा. 1 2 3 4 5. तोच पंजावरती छताकडे. 1 2 3 4 5. रिलॅक्स. श्वास भरून सावकाश पाय खाली. रिलॅक्स. यानंतर सेम अपोजिट डावा पाय फोल्ड, दोन्ही हातांनी लॉक करायचा आहे. श्वास भरत वरती या, श्वास सोडत बॅक पाठीमागे म्हणजे मॅटवरती यायचं आहे. सावकाश. 1 बॅक, 2 बॅक, हाताने लॉक करा. 3 4 5 6 7 8 9 10. श्वास भरून घ्या. होल्डिंग, होल्डिंग घ्या. उजवा पाय 90 डिग्रीला ठेवायचा आहे होल्डिंगमध्ये. श्वास भरून घ्या. 2 time 3 time holding. 1 2 3 4. पंजा तुमच्याकडे खेचा. 5. आता तोच पंजा छताकडे जाऊ द्या. 1 2 3 4 5. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. रिलॅक्स. सावकाश पाय खाली. आता यानंतर तुम्हाला दोन्ही पाय फोल्ड करायचा आहे, दोन्ही हाताने लॉक करायचा आहे. श्वास भरत वरती यायचं आहे. दोन्ही गुडघ्याच्या मध्ये हनवटी आणायची आहे. 1 बॅक, 2 बॅक. दोन्ही पाय सरळ स्ट्रेट करायचे. जर तुम्हाला पायाला पेन असेल किंवा त्रास होत असेल उचलताना तरच फोल्ड ठेवा. नसेल नॉर्मल स्टुडंट असाल तर तुम्ही दोन्ही पाय सरळ स्ट्रेटच ठेवायचा आहे. 6 7 8 9 10 होल्डिंग.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. होल्डिंगमध्ये ठेवायचं आहे. थोडंसं पाठीला पण मसाज करा रिपीटमध्ये. येस, पाठीला मसाज केल्याने तुम्हाला रिलॅक्स वाटेल.
यानंतर मसाजच्या नंतर दोन्ही पाय सरळ स्ट्रेट ठेवा. मत्स्यासन करायचं आहे. मेंदूला रक्तपुरवठा करण्याचे आसन, जेणेकरून केस गळती थांबते, व्हाईट केसाचं प्रमाण कमी होतं. हळुवारपणे अप्पर बॉडी उचलायची आहे. टाळू मॅटवरती ठेवायचं आहे. दोन्ही हात मांड्यांवरती ठेवा. आणि ज्यांना पद्मासन घालून हा आसन करता येतं मत्स्यासन, त्यांनी पद्मासन घाला. हळुवारपणे हाताचा आधार देत मानेला सपोर्ट करा. टाळू मॅटवरती ठेवा आणि दोन्ही हाताने अंगठे पकडा. यस, होल्डिंग आहे. 1, हे प्रॉपर मत्स्यासन आहे. 2 3 4 5 6 7 8 9 10. हाताचा आधार देऊन मान खाली रिलॅक्स करायचं बरं का. येस, सावकाश श्वास भरून घ्या. आता दोन्ही पाय फोल्ड असू द्या. हिपला वरती उचला. ज्यांना चक्रासन येतं त्यांनी चक्रासन करा. ज्यांना चक्रासन येत नाही त्यांनी मात्र हिपला आधार द्यायचा. एल्बो कमरेच्या खाली ठेवायचे. उद्या हात खाली, एल्बो कोपर हाताचे. ठीक आहे मॅम, तुम्ही सर्वांगासन करताय का? करा. बाकीच्यांनी सेतुबंधासनच करायचं आहे. चक्रासन 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सावकाश खाली. येस, यानंतर श्वास भरून घ्या. द्रोणासनमध्ये थांबायचं आहे. दोन्ही हात दोन्ही पाय एकदाच वरती उचलायचा आहे. 1, द्रोणासनमध्ये या. 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. रिलॅक्स. ज्यांचा स्टॅमिना आहे त्यांनी थांबू शकता, ज्यांच्याकडे स्टॅमिना नाही आहे त्यांनी रिलॅक्स होऊ शकता. No problem. रोज प्रॅक्टिस करा ह्या आसनांची. Bye bye.